SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि mobile gallery, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या महामारीत सर्वत्र लॉकडाऊन असून देवालये बंद, मात्र मदिरालये सुरू अशी अवस्था झाली आहे. त्यातच सालाबादप्रमाणे साजरे होणारे विविध यात्रा उत्सवास बंदी असल्याने शहरातील अतिशय व पुरातन अशा हिंगलाज माता यात्रा उत्सव रद्द करीत केवळ मंदिर ट्रस्टच्या प्रमुखांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 24 मे रोजी होम हवन, पूजाविधी, अभिषेक, मानपान देऊन आरती करून मंदिर पुन्हा बंद करण्यात आले. सालाबादप्रमाणे यंदाही शहरातील गंगावेस परिसरात असणाऱ्या जागृत व अतिशय पुरातन अशा हिंगलाज मातेचा यात्रा उत्सव यंदाच्या वर्षी कोरोना महामारीच्या संकटात सापडल्याने रद्द करण्यात आला. मात्र यात्रेनिमित्त देवीचा मान म्हणून रविवार दिनांक 24 मे रोजी सकाळी केवळ 4 ते 5 भाविकांच्या उपस्थितीत पूजाविधी करण्यात येऊन अभिषेक करण्यात आला व आरती करून देवीला मानपान देण्यात आले. यावेळी यात्रा कमिटी तसेच मंदिर ट्रस्टच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सर्व धार्मिक विधी पार पाडण्यात आले व सर्वांना मंदिराच्या बाहेरून दर्शन करण्यास आवाहन करण्यात आले.
ओम सद्गुरुना, ओम नमो भगवते. दरवर्षी गंगावेस देवी पंचमंडळाच्या वतीने ज्येष्ठ महिन्यातल्या पहिल्या रविवारी या देवीची यात्रा भरत असते. परंतु यावेळेस शासकीय नियमांच्या आधारे अधीन राहून सर्वात कमी म्हणजे 9 लोकांच्या उपस्थितीत या देवीची यथासांग पूजा अर्चा अभिषेक संपन्न केलेला आहे. ह्या देवीने सर्वांना पूजा संपन्न झाल्याने सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. सर्वांना सुखी ठेवावं असा आशीर्वाद प्रदान करावा ही देवीच्या चरणी प्रार्थना. सर्वांना हे संकट पेलण्याची शक्ती देव ही देवीच्या चरणी प्रार्थना. SCN news चॅनलच्या वतीने सर्वांना या देवीच्या दर्शनाचा लाभ सिन्नरकरांना मिळत आहे, त्याबद्दल SCN news चॅनलचे पण आभार. यानंतर पूजाविधीसाठी दर्शनासाठी मंदिर बंद राहील शासनाच्या नियमानुसार. नमस्कार.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमो देव्ये महादेव्ये शिवाये सततं नमः. नमः प्रकृतिभद्राये नियतां प्रणतास्मिताः.
हिंगलाज माता यात्रा उत्सव दरवर्षाप्रमाणे साजरी न करता ही साधेप्रमाणे ही साजरी केलेली आहे. देवीचा महाअभिषेक एक 7-8 जण फक्त पंचमंडळ इथे उपस्थित राहिलं आणि देवी मातेला श्रीसुक्ताने अभिषेक केला, तिची मान मान्यता दिली. अशा प्रकारे हा यात्रा उत्सव इथे साजरा केला कमीत कमी लोकांमध्ये. कारण हे कोरोनाचं संकट आहे तोपर्यंत शासनाच्या नियमानुसार इथे आपण फक्त देवी मातेचा अभिषेक करून संपन्न केलेला आहे. देवी मातेला हीच विनंती आहे की हे संकट जे आहे आलेलं हे लवकरात लवकर दूर करावं आणि सगळ्यांना सुखी आनंदी करावं, हीच तिच्या चरणी प्रार्थना केली.
आज सालाबादप्रमाणे आपल्या हिंगलाज माता देवीचं यात्रेच्या प्रित्यर्थ आज या ठिकाणी आपले जगदीश भाऊ काकड यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक करण्यात आला आणि आता या ठिकाणी सर्व आमचे आपल्या सर्व मंडळाचे सदस्य 9-10 लोक या ठिकाणी हजर राहिले आणि शासकीय नियमानुसार सर्व अंतर ठेवून व्यवस्थित पूजा अर्चा संपन्न झालेली आहे. आणि या ठिकाणी आज हा जो कोरोनाचा आजार, ही महामारी आपल्याकडे आलेली जी आहे तिचे सर्व नियम पाळून, शासकीय नियम पाळून पूजेचे सर्व नियोजन करून आम्ही या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. त्या दृष्टीने आता आपल्याला माता या कोरोनातून अतिशय या संकटातून सुख संपन्न करील अशी आपण आशा करूया आणि ती निश्चित करील, हे संकट आपलं टळेल हीच आपल्या सर्वांना आशीर्वाद देणारी माता आहे. ती अगदी हे आपलं संकट निश्चित टाळणार आहे असे आपण भावना व्यक्त करूया. आणि या ठिकाणी जे सालाबादप्रमाणे गावातून मिरवणूक वगैरे होते ते सर्व बंद ठेवलेलं आहे आणि शासकीय नियमानुसार हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडलेले आहेत.
ज्येष्ठ महिन्यातील पहिल्या रविवारी भरणारा हिंगलाज मातेचा यात्रा उत्सव यंदाच्या वर्षी रद्द झाल्याने सर्व शासकीय नियम पाळून गर्दी न करता सर्व धार्मिक विधी पूर्ण करून सार्वजनिक कार्यक्रम रद्द करण्यात आले. तर पूजा, अभिषेक आदी विधी संपन्न झाल्यानंतर मंदिर पुन्हा एकदा बंद करण्यात आले. यावेळी संजय मालपटक गुरु, ज्ञानेश्वर हांडे, सुनील लहामगे, अशोक काकड, पांडुरंग पाटोळे, बाळासाहेब हांडे, प्रकाश काकड, लक्ष्मण शिंदे, भानुदास घोरपडे, मंगेश काकड, अशोक तिकोने आदींसह भाविक उपस्थित होते. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.